जय शिवराय, जय शंभूराजे. आज आपण गणपतीच्या गावाला चाललेलो आहोत, म्हणजे पेण, तालुका हमरापूर. इथे गणपतीच्या गावाला आज आपण चाललेलो आहोत. आज तुम्हाला गणपती दाखवतो आणि कशा प्रकारे गणपतीच्या मूर्त्या ज्या तयार केल्या जातात आज देशभरामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये गणपतीच्या मूर्त्या आज घरोघरी आपले गणपती बाप्पा लाडके येणार आहेत आणि ते त्यांची तयारी कशी चाललेली आहे आणि ते कशा प्रकारे गणपती बाप्पा आपले सजत आहेत आणि त्यांचा काय तो थाट असणार आहे तो तुमच्यापर्यंत दाखवणार आहे. आणि त्याच्या मागे जे कलाकार आहेत आणि ते मेहनत घेत आहेत त्या कलाकारांची जी मेहनत आहे ती तुम्हाला त्याच्या मागची दाखवणार आहे. जय शिवराय, जय शंभूराजे. भेटूया. बापरे, हो इथं संदीप दादा, माझ्यासोबत संदीप दादा आहेत.
नमस्कार.
इथं सगळे गणपतीचेच कारखाने का हो?
हो हो, इथे सगळेच गणपतीचे कारखाने आणि इथल्या गणपती कारखान्यांमुळे खेडेगावातले जे काय गरीब जनता आहे त्यांना जो काय रोजगार मिळालेला आहे, गणपती बाप्पांनी म्हणजे भरभरून दिलेला आहे इथल्या लोकांना.
शिवतेज प्रतिष्ठान हिंदुस्थान संघटना, छत्रपती शिवाजी महाराजांचं इथं स्मारक आहे. शिवतेज प्रतिष्ठान हिंदुस्थान.
आंबटखोल.
बापरे, आंबट काय कारखाने खतरनाक आहे तो. बघा ना काय मूर्त्या इकडे बघू शकता तुम्ही मित्रांनो. श्री गणरायाच्या मूर्त्या काय सजलेल्या आहेत आपल्या घरी येण्यासाठी. गौराई पण बघू शकता, गौराई पण सजलेली आहे. मूर्ती गौराईची बघा किती सुबक आहे, सजलेली आहे आज आपल्या घरी येण्यासाठी. अशा गणपतीच्या गावाला आपण आलेलो आहोत पेण शहरामध्ये, पेण शहराच्या अमरापूर गावामध्ये श्री गणराय सजलेले आहेत. पेशवाई थाटात बापा बसलेला आहे.
आज आपण पेण गणपतीचे जे माहेरघर आहे तिकडे आज आपण चाललेलो आहोत. अमरापूरमध्ये गणपतीचे कारखाने खूप आहेत. इथे इथनाच महाराष्ट्रभर गणपती जात असतात, गणपतीच्या मूर्त्या एक्सपोर्ट होत असतात इथना. आणि आज आपल्या घरोघरी ज्या गणपती बसतात ते इकडंच तयार होत असतात. तुम्ही बघू शकता हे टेम्पो पण भरलेला आहे. हा असा गणपतीचं गाव म्हणजे पेण शहर अमरापूर हे गणपतीचं गाव आहे. बघा माहेरघर आहे गणपतीचं. तुम्हाला इथे जागोजागी कारखाने दिसतील. तुम्ही आलात की असं एकही घर नाही जिथे कारखाना नाही आहे. हे असंच रस्त्यात आता आम्हाला थांबलो तर इथे शाडू माती इको फ्रेंडली गणेश मूर्त्या बनतात. फक्त हे यांच्याकडे इको फ्रेंडलीच बनवतात. लाल माती शाडू मातीच्या मूर्त्या बनवतात गणपती बाप्पाच्या. तर हे बघू शकता तुम्ही, ही एक मूर्ती आहे. तुम्ही बघा काय कला आहे काकांकडे. हे काका हाताने बनवतात मूर्ती. मूर्ती जी आहे हाताने बनवत आहेत मातीची. तिला ह्या मातीला आकार देत आहेत गणरायाचं. काका मातीला आकार देत आहेत, गणरायाचा आकार देत आहेत, मूर्तीचा आकार देत आहेत. काका तुम्ही आता बघतोय आपण सर्वीकडे प्लास्टर ऑफ पॅरिसच्याच मूर्त्या बनवताय आणि तुम्ही इथं मातीच्या मूर्त्या बनवताय. काय सांगाल
काय सांगणार?
तुमच्या कलेबद्दल आणि ह्या मातीला जो तुम्ही तुमच्या हातात जी जादू आहे त्या का मातीला आकार देता? काका मला काका सांगा की आता ही मातीची मूर्ती, आता पाऊस पडतोय, ओली आहे, आता हे सुकायला किती दिवस जातो?
जे आता ओले आहे ना, 4-5 दिवसात तयार होणार, ते वाळणार.
अच्छा, तर तुम्ही मातीच्याच का बनवताय?
हं?
मातीच्याच का बनवताय? आज सगळेजण प्लास्टर पॅरिस
आता मला जमते म्हणून मातीतच बनवतं.
<laughs> नाही, विषय बघा आता म्हणजे हे दुर्मिळ कला होत चाललेली आहे.
हो, ते तर आहेच आहे.
हाताने बनवणं, हा जो आकार तुम्ही मातीला देताय आता फार कमी आहे.
बरोबर
आता प्लास्टर ऑफ पॅरिसमध्ये मूर्त्या पण भरपूर बनवल्या जातात.
बरोबर आहे.
आता मूर्तींची किंमत सांगाल का मला, ज्या साईजनुसार आहेत त्या?
आता अर्धा फुटाचे घेतले ना ते 350पर्यंत म्हणजे, आणि 1 फुटाचे घेतले तर 400पर्यंत कच्चे.
हम्म, हम्म, हम्म.
हां, आणि पेंटिंगमध्ये 800 रुपये 1 फुटाचे.
हां हां, एवढं स्वस्त?
हां हां, मग एवढे स्वस्त म्हणजे किती आहे?
एवढं स्वस्त नाही, हाताने बनवणाऱ्या ज्या गोष्टी असतात, वस्तू असतात त्या खूप महाग असतात ना.
हां, आता हां, महाग आहे
हँडमेड ज्या असतात त्या त्याची कॉस्ट जास्त असते.
जास्त.
आता तुम्ही एवढं हाताने सगळ्या मूर्त्या बनवताय.
हे साच्यातलं आहेत ना, साच्यातलं आहे ना, त्याचा भाव कमी आहे.
हा हां हां
आणि हाती साचा जर झाला भाव.
हां. हम्म, हम्म.
काका, तुमची कला खूप सुंदर आहे आणि असे तुमच्यासारखे फार कमी लोक आहेत जी कला जोपासून ठेवतायत आणि सांभाळतायत.
बरे आहे.
तर सर्व गणेश भक्तांतर्फे मी तुमचे धन्यवाद मानतो आणि खरंच म्हणजे शब्द नाहीत बोलायला की तुम्ही ही जी कला जोपासताय आणि ठेवलेली आहेत. बघा बोल,
आपला हिंदू.
आपल्या ज्या मूर्त्या आहेत एवढ्या सजवलेल्या म्हणजे म्हणजे खतरनाकच आहेत, एकदम युनिक मूर्त्या आहेत, बघायला नाही भेटणार अशा मूर्त्या आहेत.
हा ते
जर पाठीमागे बघितलं आपण नाकवावाला गणपती आहे.
होळी.
हे कला कोणाची आहे?
कला म्हणजे आता आपलीच आहे, तसं आपला म्हणजे हिंदू आता बोलत ना, आपली परंपरा कशी पहिल्यापासून आहे. तर आपल्याला आता पाहू शकता म्हणजे आपण पाहू शकता आता हे 2 फुटाच्या मूर्त्या आहेत.
हां, जोरात. हां,
याची तुम्हाला प्राईस नाही बोलणार तरी आपल्या दुकानात कमीच आहे, म्हणजे 5.5पर्यंत भेटेल. दुसऱ्या दुकानात गेलात ना तर तुम्हाला 700 वरतीच मिळतील. आणि हे हे 2.5 फुटाचे आहेत ना, ते तुम्हाला 8पर्यंत मिळतील.
अच्छा, 2.5 फूट, 2.5 फुटाच्या 8पर्यंत मिळतील.
8. हां, 2 फूट तुम्हाला 5.5पर्यंत.
आणि त्या 2 फूट 5.5पर्यंत अशा पूर्ण सजवलेल्या भेटतील का मूर्त्या?
पुरे असं जोडलेलं.
तर तुम्ही आता बघू शकता की कशा प्रकारे मूर्त्या सजवलेल्या आहेत. धोतर वगैरे ओरिजिनल हे कापड आहे, सगळं ज्वेलरी वगैरे ओरिजिनलच आहे, पोलीस. तर बाप्पा बघू शकता कसा सजलेला आहे आपल्या घरी येण्यासाठी. तर आपला पेण जो गणपतीचं माहेर घर आहे आपण म्हणतो, तर तुम्हाला काय वाटतं या मूर्त्यांमधील? आज आपल्या पेणमध्ये ह्या मूर्त्या सजलेल्या आहेत इकडे. तर आपली हिंदू संस्कृती जी आहे, आज हिंदू संस्कृतीमुळे आज असंख्य हिंदू लोक गणपतीची मूर्ती, गणेश मूर्ती आपल्या घरी बसवतात, स्थापन करतात आणि ह्यामुळेच आज पेणमध्ये, पेण तालुक्यामध्ये असंख्य गणपतीचे कारखाने आहेत आणि ही संस्कृती असल्यामुळे आज मूर्त्या बनतायत, घरामध्ये मूर्ती स्थापन होते आणि ह्याच्यामुळे आज असंख्य हिंदू बांधवांना रोजगार निर्माण झालेला आहे. त्या तुम्ही छोट्या मूर्त्या साकारलेले आहेत या मूर्ती.
ते माझा भाऊ करते.
हा ना, मग याच्या हे मूर्त्यांची प्राइस वगैरे काय असते?
हा भाऊ. हा म्हणजे हा मूर्ती 11, ते 16,000, ते राम 18,000, ते 28,000 आणि 19,000.
हम्म. अच्छा अच्छा. हम्म.
हे बुक झालेले आहे.
हम्म.
हे बघा.
बुक झालेलं आहे का?
हा, हे बुक झालेले. बाकीचे गेले आमचे ते आता
तुम्ही बघा जवळ या.
4 पीस झाले, पीस झालेले आहे.
तर तुमच्या कामामध्ये थोडं व्यत्यय आणतोय, माफी असावी. पण आज आपला तुम्ही या गणपतीच्या मूर्त्यांचा जो कारखाना, आपला पेणची जी ओळख आहे की गणपतीचं माहेरघर, तर तुम्हाला ह्याबद्दल काय वाटतं?
हां, म्हणजे म्हणजे याच्यातला कारखाना कुठंच नाही पेनमध्ये.
हां, अच्छा. म्हणजे जे हँगिंग मूर्त्या ज्या आहेत तर आपलाच हा विराट कला केंद्र एकच आहे पूर्ण पेण तालुक्यामध्ये.
एक आपला हां हां पेण तालुक्यामध्ये
म्हणजे हे विराट कला केंद्राचं एक वेगळं म्हणजे जी युनिक संकल्पना आणि वेगळेपणा जो कोण कुठल्या कारखान्यामध्ये असेल एवढ्या कारखान्यांमध्ये तर फक्त आपला कारखाना आहे.
काय कला आपला कारखाना आहे.
आपण आज पेण तालुक्यामध्ये जेवढे गणपतीचे कारखाने आहेत तेवढ्यांना सर्वांना आपण भेट देत आहोत आणि प्रत्येकाचं वेगळेपण काय आहे ते आपण ह्याच्यामध्ये व्हिडिओच्या मार्फत दाखवत. नमस्कार. जर तुम्हाला गणपती बाप्पाच्या मूर्त्या आवडल्या असतील आणि तुम्हाला हवे असतील तर तुम्ही आम्हाला संपर्क करा. आम्ही तुम्हाला त्या ज्या आता व्हिडिओमध्ये मूर्त्या बघितल्यात तशाच मूर्त्यांचे फोटो पाठवू. जी मूर्ती तुम्ही चॉईस कराल ती मूर्ती तुम्हाला घरपोच आम्ही देऊ. अगदी फ्री होम डिलिव्हरी असणार आहे आणि त्यासाठी तुम्ही आम्हाला संपर्क करा, त्या तुम्हाला आम्ही मूर्त्या तुमच्या घरपर्यंत पोचवू. जय शिवराय.